दिसायला मिळाले, बघायला मिळाले होते आणि आज वेगळे आहे. कारण जागा बदलली. आपण आज संगमनेरला आहे आणि काल आपण जालन्यामध्ये होतो. डोळे वेगळे झाले आता तिचे. तुझे डोळे कुठे गेले का? पहिलेवाले, पहिलेवाले डोळे कुठे तुझे?
तुला काय घेणं, तू दादाला पाहिजे हा ना बाई.
<laughs> पहिले निळे डोळे होते है ना, आणि आता बदलले हिचे डोळे. आची बाची हाची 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 हाची.
दादा, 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 दादा.
प्रेमा होय ना, होय ना, जा ना.
रात्री खेळू नाही द्यायला.
काहून नाही खेळू दिलं?
झोपून घेतलं. थोडा द्यायला खेळू.
थोडंच खेळू दिलं.
तू झोपला ना इकडे मग तोंड करून. नाही का? या बाई, पुतळा आलं.
तर चाय बनवणार आहे मी आता. Good morning. हो, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आता मी या ठिकाणी चाय बनवणार आहे, कारण आपलं चायवालं पेशंट म्हणजे आजारी पडलेला आहे आणि तो दवाखान्यात ॲडमिट आहे आणि आपण आता आपल्याला चहा बनवावा लागतोय, तर मी बनवत आहे आज चाय. ए आरू, प्रेम, उठ उठ, आरूला उठ, उठ. चहा पावडर आहे आपल्याला नाही का, साखरच नव्हती ना. तर टाइम नो मिली हो.
उठलं पण. काय बनवते? माचीस कुठे? माचीस आण ना. ओय.
कुठं ते काढतो.
माचीस
थोडंसं. अ? झाडते ना कोण? हा? काय? लाईट कुठे गेली? लाईट लाव बरं इथं.
निघली.
लाईट गेली आणि नाही.
लाईट गेली, लाईट. पप्पा, फडी काढू झाडायला?
गुंजाळ, रोशनी ताई गुंजाळ.
हे पाय.
यो माझा प्रेमचा V हा. या आर्यनचा R हा.
अरे हा, आता ओळखलं, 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 तुम्ही ओळखलं.
माझं ए.
आणि मी आता चहा बनवत आहे, तुम्हाला दाखवतो माझा लाईव्ह हा, हे बघा. हा, तर या ठिकाणी जेही नवीन मित्र आले तर त्याला सबस्क्राईब करायचं आहे. आणि कारण आपला चहावाला माणूस बिमार पडलेला आहे आणि त्याच्यामुळं आपण चाय बनवत आहे. तर आपण त्यांना चहा घेऊन जायचा नाही, आपल्यालाच प्यायला. तिथे त्यांनी चहा पिला, आपल्याला पे म्हणलो नाही, त्याच्यामुळं आपल्याला चहा त्यांना घेऊन जायचं नाही. आणि हे आपण आता टाकणार आहे त्याच्यातमध्ये चाय पावडर आणि या ठिकाणी करणार आहे थोडासा चहा बेस्ट. आणि या ठिकाणी आम्ही आणली आहे साखर आणि आता साखर नव्हती, त्याच्यामुळं चहा नव्हता बनवला मी. आणि पहिला बनवून पेला आहे, पण पेला आहे, हे बघा, हे पेला आहे पहिला चहा. पण आता जे बनवायचा होता तर परत तर मग साखर कमी होती त्यांच्याकडे, त्याच्यामुळं ते बनवलं नाही त्यांनी. पण आता मी बनवणार आहे माझ्या हाताने, तर एकदम बेस्ट बनवणार आहे मी. आता मी टाकणार आहे डब्यामध्ये साखर. तर नवीन जे मित्र आहे आमच्यासोबत जुळलेले, त्यांनी आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अय, काय करू आता?
चाय काऊन?
काऊन?
काय विशेष बोल.
तुमच्या मामाच्या सोडला मग मला.
मामा कोणता?
शंकर मामा.
हा, पण आता मला हे करायचंय ना पहिलं. हं?
काय चाल प्रेम, जाऊन येऊ आपण शंकर मामा.
काय करायचं? जाऊन या ना मग, तुला जाऊन यायचं.
फोन लावला की शंकर मामा तो कालच्या नंबरवर.
अरे पण आता मग कालचा नंबर नाही लक्षात माझ्या. जाऊन ये ना डायरेक्ट, जाऊनच ये डायरेक्ट. चल, मी लाईव्ह आहे आता, जाईल.
2 तास लागेल मग मला.
दोन कश का लागेल?
किती वाजले? बापू, 9 वाजले.
मग दोन कश काय लागेल तास? 10 मिनिटाच काम आहे ना. मग कुठं जायचं, कुठे?
रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ तो जाएगा. ओ सिकंदर, काम कर जाने मन कहलाएगा. अय प्रेम, प्यायचं पाणी आहे? आणलं, आणलं, आणलं का? ठीक आहे, ठीक आहे. ला, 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 ला. तीन पेशंट आहे आणि तीन पेशंट घाई करत आहे, आम्हाला कधी घरी जाऊ देत, आम्हाला कधी घरी जाऊ देत्या. तर मॅडम आल्या, मॅडम म्हणे थांबा म्हणे थोडं, अजून तुमचं बघायचं आहे म्हणे, नाही का. तर खूप सुंदर असा त्यांची चेहरे झाली होती. तिन्ही पेशंटला म्हणजे नाही का पळायची घाई होती तिथून लवकर. एका पेशंटच्या घरी बड्डे आणि दोन जे पेशंट आहे त्यांना फक्त घरी जाण्याची घाई आहे आणि डॉक्टर त्या ठिकाणी सोडतच नाहीये. आणि आपण ज्या पेशंटला घेऊन जायले तिथं, तर ते पेशंट आज चहा बनवायला नसल्यामुळं मला स्वतः पीठ मी लावलेलं आहे. आता मी चपातीसुद्धा बनवणार आहे. तर ज्यावेळेस घरामध्ये आपले जे करणारा माणूस असतो तो आजारी पडला, त्यानंतर आपणही केलं पाहिजे. तर मग त्यासाठी मी आता आटा लावून घेतलेला आहे. चाय बनवलेला आहे, मुलांना चहा देतो मस्त. आणि मग त्यांचा चहा वगैरे झाला की मग डब्बा वगैरे बनवून मस्त छान प्रकारे <coughs> छान प्रकारे डब्बा बनवून मस्त मग दवाखान्यात घेऊन जाणार. तर बराच वेळ आहे आपल्याकडे, तोपर्यंत आता चाय घेणार आपण, मस्त बटर घेणार आणि दवाखान्यामध्ये चहा घेऊन जाणार नाही, कारण की त्यांनी चाय प्याला आणि आपल्याला विचारलं सुद्धा नाही, तर मग आपण कसं काय चाय घेऊन जाणार, नाही का? हा एक मुद्दा आहे. वरून परत वरून वरून चहा पिऊन झाल्याच्या नंतर वरून त्या चहाला नावही ठेवलंय, त्याच्यामुळे त्यांना चहा घेऊन जायचं नाही आपल्याला, स्वतः आपल्यालाच प्यायचं आहे. या ठिकाणी खूप सुंदर असा चहा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूपच छान, खूपच छान चहा बनवलेला आहे. हे बघा. हा.
ए, तोंड धुतले का रे? चला आवरा आवरा आवरा. उठले का? चला उठा उठा उठा, चला घ्या चहा घ्या. हा, चाय आपला रेडी झालेला आहे. आता फक्त मुलांना तोंड धुवायला लावायचं आहे आणि लगेच चाय त्यांना मी देणार आहे. आणि या ठिकाणी काय बनवायचं भाजीला हा एक मुद्दा आहे मेन. तर आज आपल्याकडे आलेलं आहे स्वयंपाकाचं काम. आता आपण बनवायचं काय हा एक प्रश्नच पडलाय. तर मी आता बनवून बैंगन मस्त शेंगदाण्याचं बैंगन बनाएंगे. आणि बैंगन कुठे गेले बैंगन? हा, प्रश्नच पडला आता. ये है कैसा रिश्ता ये है. हा सापडले आणि हे पण सापडले. याची होणार आहे आता भाजी मस्त. अय झालं का? हा ओके. तर मुलांना द्यायचा इच्छा आहे, तर मी चाललो चहा घेऊन इथं आता बाहेर. इथं मस्त त्यांची बैठक बसवणार आहे. आरू चल लवकर चल. आरू, आर्यन, आर्यन, ए आर्यन चल चल आवर चल. आणि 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 बाई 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 आणि आणि मग आवर चल चल दुई.
फक्त तोंड देऊन टाक.
हा हा लवकर लवकर हा, स्पीड मध्ये हा. हे हे ला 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 ला. दिल ने दिल से प्यार किया. याच्यातलं संपलंय का तेल?
5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो.
हा का?
हो, त्यांना विचारा, घ्यायचं का?
बढ़ता ही जाए. नाही घ्यायचं, नाही घ्यायचं, याला घ्यायचं नाही विकत, याला विकत घ्यायचं नाही, नाही नाही.
विकत घ्यायचं का विकत?
चला चला, चलो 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 चलो, बैठो.
केलं तर काय सांगू?
बढ़ता ही जाए नशा प्यार का धीरे धीरे. धर, दीदीच्या कपड्याला पुस. काय खाल्लं?
हिला बी खायचंय.
काय खाल्लं तवाच? तेव्हाच खाल्लं का? बरं बरं. दरवर. ओके, आता खाली नको सांडू, थांब हं. हा.
मी जातो.
बढ़ता ही ठेव. चल टाक याच्यात, याच्यात टाक, टाक आरू याच्यात. ओके, चलो शुरू करेंगे, शुरू करो. ते नाही आरू, ये खाय, ये खाय, हे तू येतं खाऊन बघ किती छान येतं.
ये बाय.
तर मित्रांनो, या ठिकाणी खूप सुंदर असं आम्ही बटर आणले आरूसाठी, कारण आरूनी खाल्ले नाही एक कधीच आणि 8 महिन्याच्या नंतर तो आपल्याकडं आलाय आता. आणि मग आपण आता त्याला त्याच्यासाठी खूप छान असे बटर आणलेले आहे.
गलत नाहीये.
तर हे बटर आपण खाणार आहे. नाही आरू, ये नाही इथं.